वरळी डोमच्या मंचावर एक अनोखा क्षण घडला. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघे भावंड एकत्र मंचावर आले. दोघांनी एकमेकांना प्रेमानं मिठी मारली आणि संपूर्ण महाराष्ट्राला अभिवादन केलं. या ऐतिहासिक क्षणी आपले ठाकरे हे गाणं वाजत होतं. त्या सुरांमध्ये, त्या भावनांमध्ये सगळं वातावरण भारावून गेलं. केवळ वरळी डोमच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. हे क्षण पाहून महाराष्ट्राच्या मनातलं एक स्वप्न पूर्ण झाल्यासारखं वाटतंय. दोन ठाकरे पुन्हा एकत्र आले आणि जनतेच्या मनात एक नवीन आशा निर्माण झाली. वीस वर्षांच्या प्रदीर्घ राजकीय दुराव्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणातील दोन प्रभावशाली नेते म्हणजेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकाच मंचावर एकत्र येणं ही घटना वरळी येथील विजयी मेळाव्यात घडली आणि यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष पुन्हा एकदा ठाकरे बंधूंकडे वळलं. हे केवळ दोन नेत्यांचं पुन्हा एकत्र येणं नव्हतं, तर मराठी भाषेच्या अस्मितेसाठी लढणाऱ्या दोन विचारधारांचा एकत्रित लढ्याची घोषणा होती. या ऐतिहासिक एकत्र येण्यामागं एक महत्त्वाची पार्श्वभूमी, ती म्हणजे महाराष्ट्र सरकारचं त्रिभाषा धोरण. जून दोन हजार पंचवीस मध्ये राज्य शासनानं एक नवा आदेश जाहीर केला, ज्यामध्ये इयत्ता पहिलीपासून शाळांमध्ये मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तीन भाषा अनिवार्य करण्याचे निर्देश होते. या आदेशांमुळे हिंदी भाषा शाळांमध्ये सक्तीची होणार होती आणि त्यामुळं मराठी भाषेच्या स्थानावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं. या निर्णयाला राज्यभरातून तीव्र विरोध होऊ लागला. मराठी शाळांमध्येही हिंदी सक्तीने शिकवावी लागणार असल्यानं शैक्षणिक संस्थांपासून ते पालक वर्गांपर्यंत अस्वस्थता पसरली होती. या प्रश्नावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी स्वतंत्रपणे आवाज उठवला. राज ठाकरे यांनी हे धोरण म्हणजे मराठीपणावर घाला असल्याचं म्हटलं, तर उद्धव ठाकरे यांनी थेट सरकारवर हल्ला करत विचारलं की मराठी माणसाच्या राज्यात मराठी भाषा वाचवण्यासाठी आंदोलन करावं लागेल का? दोघांच्याही निषेधाला मोठा जनसमर्थन मिळालं. सोशल मीडिया, विद्यार्थी संघटना, लेखक, कवी, कलाकार, शिक्षक आणि समाज माध्यमांवरून प्रचंड प्रतिक्रिया उमटल्या. सर्व स्तरातून होणाऱ्या विरोधामुळे महाराष्ट्र सरकारने अखेर त्रिभाषा धोरणातील हिंदी सक्तीचा भाग मागे घेतला. Devendra Fadanvis, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी एकत्र पत्रकार परिषद घेत आदेश रद्द केल्याची अधिकृत घोषणा केली. या निर्णयाला मराठी भाषेचा विजय मानण्यात आलं. खरं तर ठाकरे बंधू पाच जुलैला या हिंदी मुद्द्यावरूनच एकत्र येत आंदोलन करणार होते, पण त्याआधीच सरकारने हा निर्णय मागं घेतल्याने ठाकरे बंधूंनी याच दिवशी विजयी मेळावा आयोजित केला. पण सरकारला ठाकरे बंधूंना एकत्रच येऊ द्यायचं नव्हतं, म्हणूनच हिंदीचा मुद्दा मागे घेतला असं बोललं गेलं. पण सरकारने कितीही काहीही केलं तरी शेवटी ठाकरे बंधू एकत्र आलेच आणि सत्ताधाऱ्यांची आता झोपच उडेल अशा चर्चा होऊ लागल्यात. कारण त्रिभाषा धोरणातील हिंदी सक्तीच्या निर्णयाविरोधात दोन्ही ठाकरे बंधूंनी घेतलेल्या स्पष्ट आणि ठाम भूमिकेमुळे जनतेमध्ये त्यांचं वजन पुन्हा वाढलंय. हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आंदोलन करणार यावर एवढ्या प्रतिक्रिया येऊ लागल्या की परिणामी सरकारला आपल्या निर्णयावर युटर्न घ्यावा लागला आणि या पार्श्वभूमीवर झालेल्या विजयी मेळाव्यात दोघांचं एकत्र येणं, मिठी मारणं आणि मराठी भाषेच्या रक्षणासाठी घेतलेली समान भूमिका या सर्व गोष्टींचा परिणाम सत्ताधारी पक्षांवर मोठ्या दबावाच्या रूपात झालाय. म्हणजे एकूणच काय तर सत्ताधाऱ्यांची खेळी त्यांच्या अंगलट आली आहे असं म्हणायला हरकत नाही. राजकीय जाणकारांच्या मते ठाकरे बंधूंचं एकत्र येणं हे सध्याच्या युती सरकारसाठी एक मोठं आव्हान ठरतंय. सत्ताधारी नेत्यांमध्ये अशा संभाव्य एकजुटीमुळे निर्माण झालेले टेन्शन जाणवू लागले. गेल्या दोन दशकात उद्धव आणि राज ठाकरे यांचं नातं राजकीय दृष्ट्या फारसं जवळचं नव्हतं. शिवसेनेच्या नेतृत्वावरून झालेल्या वादानंतर राज ठाकरे यांनी वेगळा मार्ग स्वीकारत मनसेची स्थापना केली. त्यानंतर अनेकदा दोघांमध्ये टोकाचे मतभेद, टीका आणि आरोप प्रत्यारोप पाहायला मिळाले. पण यावेळी दोघं स्वतःहून नाही तर एका व्यापक मुद्द्यावर म्हणजेच मराठी भाषेच्या रक्षणासाठी एकत्र आले. ही बाबच जनतेच्या मनात मोठी उमेद निर्माण करते. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामुळे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या युती सरकारपुढे काही महत्त्वाच्या राजकीय अडचणी निर्माण होऊ शकतात. ठाकरे बंधूंनी एकत्र येताना मराठी भाषा आणि अस्मिता या मुद्द्याला केंद्रस्थानी ठेवलं. यामुळे सरकारला सर्व निर्णय मराठी जनतेच्या भावना लक्षात घेऊनच घ्यावे लागतील. युती सरकारवर हिंदी लादण्याचा किंवा मराठी भाषेला दुय्यम वागणूक देणं असा आरोप होण्याची शक्यता वाढली आहे. ठाकरे बंधूंना विशेष करून मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, कोकण या शहरी भागात प्रभाव आहे. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर त्यांच्या गटानं शिवसेनेच्या पारंपरिक मतदारांमध्ये प्रवेश केला, पण आता राज आणि उद्धव यांची एकजूट ही मतदारांची परतफेड घडवू शकते. त्यामुळे आगामी मुंबई महापालिका निवडणूक युतीसाठी अत्यंत आव्हानात्मक ठरू शकते. अजित पवार गट, भाजपा आणि शिंदे गट यांची युती ही मुस्लिम मतदारांमध्ये फारशी लोकप्रिय नाहीये. दुसरीकडे उद्धव ठाकरे हे सेक्युलर भूमिकेकडे झुकले आहेत आणि राज ठाकरे यांनीही अलीकडे अधिक समतोल भूमिका स्वीकारली आहे. त्यामुळे अल्पसंख्याक मतदार उद्धव आणि राज ठाकरे यांच्या एकत्रित आघाडीकडे वळण्याची शक्यता आहे. शिंदे गटातील काही आमदार उद्धव ठाकरे यांच्याशी असलेल्या जुन्या संबंधांमुळे संभ्रमित होते. राज ठाकरे यांची उपस्थिती याला आणखीनच बळ देऊ शकते. त्यामुळं युतीतील एकात्मता ढासळू शकते आणि गटांतर्गत असंतोष वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात भाजपनं नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर निवडणुका जिंकण्याची रणनीती वापरली आहे. पण ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामुळे राज्यात स्थानीय नेतृत्व आणि अस्मिता या मुद्द्यावर नव्याने भर दिला जाणार आहे. हे भाजपच्या केंद्रीकृत प्रचार धोरणेला आव्हान ठरू शकतं. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यानं माध्यमांमधील चर्चांचा फोकस सत्ताधाऱ्यांवरून विरोधकांकडे वळलाय. युती सरकारवर टीका वाढेल आणि सरकारच्या निर्णय प्रक्रियेवर जनतेला संशय वाढेल. सत्ताधाऱ्यांची नैतिक धारणा म्हणजेच मोरल नरेटिव्ह कमकुवत होऊ शकतं. अशा अनेक प्रकारच्या अडचणी ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यानं महायुतीसाठी वाढू शकतात आणि त्यांच्यासाठी टेन्शन देणाऱ्या ठरू शकतात. म्हणूनच फडणवीसांना ठाकरे बंधूंना एकत्र येऊ द्यायचं नव्हतं अशा चर्चांनी जोर धरलाय. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने राज्याचं राजकारण कसं वळण घेईल ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.